नमस्कार. घराचा हप्ता देऊन सुद्धा निरूपा मात्र सत्यजितवरती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला म्हणतात, अगं काय निरूपा, कसं वागतेस तू? अगं जरा तरी तुझ्या वागण्याचा विचार कर. अगं त्या पोराने घराचा हप्ता सुद्धा फेडला, पण तरी सुद्धा तुला त्याच्याबद्दल अजिबात प्रेम नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्यांनी जर का माझ्यासाठी महाल जरी बांधला ना तरी सुद्धा तो माझ्यासाठी पनवती होता, पनवती आहे आणि कायम पनवतीच राहणार. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तू कधीच सुधारणार नाहीस. प्रत्येक वेळेला येता जाता त्या पोराचा अपमान करत असतेस, त्याला नाही नाही ते बोलत असतेस. अगं जरा तरी त्याच्या मनाचा कधीतरी विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अजिबात नाही, मला त्याच्या मनाचा अजिबात विचार करायचा नाही. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी त्या मुलाचा विषय माझ्यासमोर काढायचा नाही. तर इकडे मीरा सत्यजितला म्हणते, अहो असं काय झालं होतं लहानपणी ज्यामुळे तुमच्यावरती सासूबाई एवढ्या चिडल्या होत्या? त्यावेळेला सत्यजित बोलतो, जाऊ देत ना मीरा, कशाला उगाच हा विषय. आणि तसंही धूमकेतू ती लहानपणापासूनच माझा तिरस्कार करते, मला हडतूड करते, त्यामुळे मला आता तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगू का, मला तर आता तिच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच निरूपा तिथे आलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, ए पनवती. तेवढ्यात मात्र सत्यजित आणि मीरा बाहेर येतात. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय झालं बाईसाहेब? अहो तुम्हाला जर का त्यांना नीट हाक मारता येत नसेल तर प्लीज अशी हाक तरी मारू नका ना. बाईसाहेब तुमच्या या वागण्याचा त्रास होतो मला, तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही मला. बाईसाहेब तुम्हाला हे असं वागून काय मिळतं? प्लीज बाईसाहेब प्लीज स्वतःचा विचार करा. तेवढ्यात मात्र लगेच निरूपा बोलते, कुणाला सांगतेस विचार करायला? मला खरं सांगायचं तर मला याला काहीही बोलताना वाटत नाही. हा जरी माझ्याशी भीक मागायला आला ना तरी सुद्धा मी याला भीक घालणार नाही. तेवढ्यात मात्र सुधाकर रावांना खूपच राग येतो आणि सुधाकर राव निरूपाच्या सटासट कानाखाली मारतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा बस कर. अगं आई आहेस की कैदासीन आहेस? मुलांकडनं चुका होतात, पण मुलांच्या चुका आई वडीलच पदरात घालतात, पण तुला मात्र ते जमतच नाही निरूपा.
येता जाता मुलाचा अपमान करणं, त्याला हडतूड करणं, कुत्र्यासारखी वागणूक देणं बंद कर निरूपा. यापुढे सत्यजितशी असं बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ओ तुम्ही याच्यासाठी माझ्यावरती हात उचललात, माझ्यावरती तुमची हिंमत कशी झाली हो? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, बस कर निरूपा, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. निरूपा, तुझं वागणं खूप विचित्र झालंय. खरं सांगायचं तर तुझं वागणं बदल. निरूपा, मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, पण तुला मात्र ते समजतच नाही. असं का वागतेस तू निरूपा? अगं तुझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतोय, त्यांच्या मनाची काय अवस्था होते ते तरी बघ ना. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते. त्यावेळेला सत्यजित बोलतो, बाप जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणतो, सोडून दे. त्यावेळेला मीरा बोलते, नाही बाबा, प्रत्येक वेळेला सोडून चालणार नाही, हे असंच करतात, चुकतंय. अरे प्रत्येक वेळेला तू या निरूपाला पाठीशी घालत आलायस, प्रत्येक वेळेला तू या सत्यजितचा तू स्वतःचा विचारच करत नाहीयेस. अरे असं का करतोयस तू? जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. आणि खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजितला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर आता एक गोष्ट कळतच नाही. काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सत्यजित या निरूपाला उत्तर देण्यासाठी शिक, नाहीतर नको ते होऊन बसेल. सत्यजित, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच हादरलेला असतो. सत्यजितला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, खरं सांगू तर मला आता ही गोष्टच पटत नाही. त्यावेळेला सत्यजित मीराकडे बघतच बसतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो प्रत्येक वेळेला तुम्हाला यांचं ऐकून घ्यायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अहो, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमचा अपमान झालेला सहन होत नाही. तुम्ही तुमचा अपमान सहन करत असाल, पण मी तुमचा अपमान सहन करू शकत नाही. मला नाही माहिती तुमच्या बालपणी काय झालंय ते. खरं सांगायचं तर तुमच्या बालपणी नक्की काय झालंय याचा मला अंदाज सुद्धा नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा.
आणि काही झालं तरी सुद्धा तुम्हाला एकच गोष्ट सांगते, तुम्ही स्वतःहून यांना उत्तर द्यायला शिका, घाबरायची गरजच नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा मीरा बोलते, हो, आजपर्यंत मी शांत राहिले पण आता नाही, यांना उत्तर द्यायची वेळ आली आहे. प्लीज तुम्ही शांत नका राहू. तुम्ही जर का कायम शांत राहिलात तर एक ना एक दिवस तुम्ही स्वतः तोंडघशी पडाल आणि मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होईल. तेव्हा मात्र सत्यजित मीराकडे बघतच बसतो. त्यावेळेला निरूपा बोलते, हा हा पनवती मला उत्तर देणार? कोण समजतो कोण हा पनवती स्वतःला? याची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, बस पुरे, आता तर याची लायकी सुद्धा दाखवायची गरज नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच विचार करतो आणि मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आणि सत्यजित, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तू माझ्याशी वाकड्यात जाऊ नकोस. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, बस झालं निरूपा, बस कर आता, मला या गोष्टी पडायचंच नाही. आणि ये धूमकेतू, तू सुद्धा आता चल. तेव्हा सुधाकरराव बोलतात, ते काही नाही निरूपा, आत्ताच्या आता तू सत्यजितची माफी माग, कारण तू ज्या मुलावरती विश्वास ठेवतेस ना तो तुझा मुलगा कधीच तुला सुखात ठेवू शकत नाही. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, मला तर तुझं वागणंच पटत नाही मुळात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता तुम्ही लक्षात ठेवायची वेळ आली आहे. आता तुम्ही जर का माझ्या वाकड्यात गेलात ना तर बघा, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घालत आलोय, प्रत्येक वेळेला, पण एकच गोष्ट सांगेन निरूपा, काही झालं तरी सुद्धा तुला पाठीशी घालायची गरज नाही. निरूपा, तुला माझ्या पाठीपाठी करायची गरज नाही. निरूपा, स्वतःला सावर, कारण तुझ्या या कोणत्याच जे वागणं चालू आहे ना त्याच्यामध्ये मी भाग घेणार नाही आणि मी तुझ्या पाठीशी उभा सुद्धा राहणार नाही. तेव्हा मात्र निरूपा हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, जाऊ देत ना रे बाप, कशाला उगाच विषय ताणतात, सोडून द्या. त्यावेळेला मीरा बोलते, विषय ताणण्यासारखाच झालाय, तुम्ही येता जाता त्यांचं ऐकत असता, पण त्यांना मात्र तुमच्या अजिबात कृत्याची जाणीवच नसते. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही, आता पुरे झालं. आता काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाहीये. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजितला खूपच राग आलेला असतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे करा, खरंच माझ्या डोक्यावरून जायला लागलंय. धूमकेतू तुला सुद्धा समजत नाही का? अगं मला या निरूपाशी कोणताच वाद करायचा नाही, कारण तिची सवय असती आहे. तेव्हा मात्र सत्यजित निरूपाकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही असंच जर का घाबरत राहिलात तर एक दिवस या तुमचा नक्कीच विश्वासघात करतील. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, विश्वासघात करतील? काय राहिलंय विश्वासघात न करण्यासारखं? सगळंच तर विश्वासघातच करतायत, सोडून दे विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि निरूपा यांना मीरा एकत्र आणू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.